जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक शंभरावा पाहणार आहोत. यथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म ते पुण्यगाठी पडेना, दया पाहता सर्वभूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ या श्लोकात सांगतात की पुण्य प्राप्त व्हावे म्हणून आपण निरनिराळी धार्मिक कर्मे करतो, जसे यज्ञयाग, जपतप, दानधर्म, तीर्थयात्रा, व्रतवैकल्य इत्यादी. पण ही जी कर्मे आपण पुण्यसंचय करण्याकरता करतो ती ज्या योग्य पद्धतीने यथासांग करायला पाहिजे तसे आपण करत नाही आणि म्हणूनच मग पुण्यही आपल्या पदरी पडत नाही. समर्थ म्हणतात, यथासांगरे कर्म तेही घडेना. कोणतेच कर्म आपल्या हातून यथासांग पार पडत नाही. बरं, ही सर्व धार्मिक कर्मे आपण आपल्या स्वार्थापोटी करतो आणि भीतीपोटीसुद्धा करतो की जर मी हे धार्मिक कर्म केलं नाही तर माझ्यावर भगवंत कोपेल, यामुळे आपण ती धार्मिक कर्मे करतो. आणि तसेच स्वार्थ पण आपल्या त्यामध्ये आहेत. आम्हाला असे वाटते की आम्ही जर हे धार्मिक कर्म केलं तर त्यापासून आम्हाला काहीतरी सुख प्राप्त झालं पाहिजे. म्हणजे काय, तर कर्म करण्यातही आपला स्वार्थ आहे आणि जिथे स्वार्थ आहे तिथे पुण्य कसे मिळणार? फक्त धार्मिक कृत्यच नाही तर आपण व्यवहारातही जी कर्मे करतो ती पण स्वार्थी बुद्धीनेच करतो. निस्वार्थ भावनेने कर्म करणे आम्हाला जमतच नाही आणि म्हणून खरे सुख काय असते तेही आम्हाला मिळतच नाही. प्रत्येक कर्म कसे करावे याचे शास्त्राने धर्माने काही नियम आपल्याला घालून दिलेले आहेत, पण आम्हाला त्या नियमांची व्यवस्थित अशी माहितीही नसते आणि मग जे कर्म घडते ते धर्माला अनुसरून घडत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, घडे धर्म न ते पुण्य गाठी पडेना. म्हणजे कर्मही नीट जमत नाही आणि धर्मही करायला आम्हाला नीट जमत नाही. पुढे समर्थ म्हणतात, दया पाहता सर्व भूती असेना.
सर्व भूतमात्रांच्याबद्दल मनामध्ये दया असावी, ती सुद्धा आमच्यात नाही. सर्वांच्याबद्दल मनात सहानुभूती असावी. दुसऱ्यांच्या दुःखात दुःखी आणि दुसऱ्यांच्या सुखात आम्हाला सुखी होता आलं पाहिजे, पण तसेही होत नाही. उलट दुसऱ्यांचं सुख पाहवत नाही. दुसऱ्याचं सुख पाहून मनामध्ये त्यांच्याबद्दल ईर्ष्या, द्वेष, मत्सर निर्माण होतो. म्हणजे काय, तर सर्वांवर निस्वार्थ बुद्धीने प्रेम करता येतच नाही. सर्वांवर मनापासून निस्वार्थ बुद्धीने प्रेम करणे म्हणजेच खरा धर्म होय. साने गुरुजींनी एका ठिकाणी म्हटलं आहे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. खरंच प्रेमामध्ये फार मोठी ताकद आहे. सर्वांवर मनापासून प्रेम करणे हाच खरा मानव धर्म आहे. ज्याच्या मनात दयाबुद्धी असते तो दुसऱ्यांचं दुःख पाहूच शकत नाही. दुसऱ्यांचं दुःख मी कसं कमी करू शकेल याचा तो प्रयत्न करतो. अशी दयाशील वृत्ती निर्माण झाल्यामुळे त्यांची स्वार्थी वृत्ती पण हळूहळू कमी होते. पण असे हे दयाशील वृत्तीने वागणेसुद्धा आम्हाला जमत नाही. म्हणजे काय, तर धड धर्म नाही, धड कर्म नाही आणि धड दयाही नाही. एक धड ना भाराभर चिंध्या, एकही गोष्ट आम्हाला नीट जमत नाही, अशी आपली अवस्था आहे. मग आपण खरं तर जन्माला येऊन काय केले बरं? यथासांग असे कोणतेच कर्म ना व्यवहारातले ना धार्मिक दृष्टीचे कोणतेच कर्म आम्ही यथासांग व्यवस्थित पार पाडलेच नाही. बरं, ते नाही तर नाही, पण फुकाचे भगवंताचे नामही आपण मुखाने घेत नाही. समर्थ म्हणतात, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. नाम घ्यायला काही पैसा लागत नाही. इतर कर्म करायला पैसा लागतो, वेळ काढावा लागतो, अनेक प्रकारची साधने लागतात, तेव्हा ते कर्म पार पडते. आजच्या काळाच्या दृष्टीने बघितलं तर हे सर्व जमवाजमव करणे तसे अवघडच आहे. पण नाम हे तर बिना कष्टाचं, बिना पैशाचं आहे. त्याला वेगळा वेळही देण्याची गरज नाही. काम करता करता मुखाने नाम घेता येते. हाती काम मुखी नाम, पण ते सुद्धा आम्हाला जमत नाही. वेळ नाही ही सबब तर असतेच. वेळ मिळाला तर तो आपण कशात घालवतो? गप्पा गोष्टी करण्यामध्ये, इतरांची निंदा करण्यामध्ये घालवतो. पण नाम मात्र आम्ही घेत नाही.
दिवसातून थोडा तरी वेळ नामस्मरणाला राखून ठेवावा. घरातील कामे आटोपली की उरलेला वेळ नामस्मरणात घालवावा असे सर्व संत आपल्याला तळमळीने सांगत असतात. समर्थांनाही या श्लोकात हेच सांगायचे आहे की मनुष्य जन्म जो मिळाला आहे तो आपल्याला ईश्वर प्राप्तीसाठी मिळालेला आहे, पण आपण त्या दृष्टीने काहीच योग्य कर्म करत नाही आणि असा अनमोल मनुष्य जन्म जो आपल्याला मिळाला त्याचं कल्याण कसं करून घ्यावं हेही आम्हाला जमत नाही. त्याकरता काही नाही तरी नाम तरी मुखाने घ्यावे असे समर्थ या ठिकाणी आपल्याला कळकळीने सांगत आहेत. समर्थ म्हणतात, यथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना, दया पाहता सर्व भूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. जय जय रघुवीर समर्थ.